महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
धानोरा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती बौद्ध विहार, ग्रामपंचायत कार्यालय आणि प्राथमिक शाळा धानोरा या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. गावचे प्रथम नागरिक राजकुमार इंगळे यांच्या हस्ते निळ्या ध्वजाचे ध्वजारोहण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पुष्पाने, धूपाने पूजन केले व सामूहिक त्रिशरण पंचशिला घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून केंद्र प्रमुख कमळ sir, Patil sir, Bande sir, Mani sir, उपसरपंच नवनाथ राऊत, ग्रामसेविका लुटे मॅडम, शालेय शिक्षण समिती अध्यक्ष विष्णू हिरवे यांच्यासह शेकडो गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. प्राथमिक शाळा धानोरा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन चरित्रावर अनेक विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.